चाकण शिक्रापूर रस्त्यावर यमदूत बनून आलेल्या कंटेनरने दहा ते पंधरा वाहनांना उडवले. यात आठ ते दहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदरची घटना चाकण शिक्रापूर रस्त्यावर चाकणमधील माणिक चौक ते बहुळ आणि पुढे शिरूर तालुक्यातील चौफुला जातेगाव फाटादरम्यान गुरुवारी सोळा डिसेंबर रोजी दुपारी घडली आहे. अकीब खान, वयवर्षे पंचवीस, राहणार हरियाणा असे कंटेनर चालकाचे नाव आहे. चाकण पोलिसांनी आणि परिसरातील तरुणांनी त्याला पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला. ठिकठिकाणी स्थानिकांना कळवून वाहने आडवी लावण्यात आली. मात्र बेभान कंटेनर चालकाने आडवी लावलेली वाहने उडवत पुढे निघाला. बहुळ भागात पोलिसांनी बॅरिकेटिंग केले होते. त्यानंतर त्याने पुन्हा युटर्न घेतला आणि तो मागे वळाला. यावेळी त्यांनी चाकण पोलिसांच्या वाहनाला धडक दिली. यात एएसआय रोहिदास मोरमारे, पोलीस वाहन चालक आदी काही पोलीस किरकोळ जखमी झालेत. त्यानंतर पुन्हा कंटेनर चालकाने शेलपिंपळगाव पर्यंत मागे फिरून पुन्हा पिंपळगावमधून युटर्न घेऊन पुढे पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना जातेगाव ते चौफुला या दरम्यान पाठलाग करणाऱ्या संतप्त नागरिकांनी वाहने आडवी लावून अखेर हा कंटेनर रोखला. त्यानंतर संतप्त जमावाने संबंधित चालकाला जबरदस्त मारहाण केली. चाकण पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचल्याने संबंधित चालक नागरिकांच्या हातून बचावला, अन्यथा संतप्त जमावाने त्याला ठार केले असते असे काही प्रत्यक्षदर्शींनी कळवले आहे. दरम्यान या थरारक घटनेने या भागात खळबळ उडाली आहे. एकूणच या संपूर्ण अपघाताच्या घटनामध्ये दहा ते बारा वाहनांचे ठिकठिकाणी नुकसान झाले असून सात ते आठ जण जखमी झाल्याचं समजतंय. नागरिकांच्या मारहाणीत जखमी झालेल्या कंटेनर चालकाला रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. याबाबत स्थानिक नागरिक आणि या घटनेतून बचावलेले नागरिक यांनी काय सांगितलंय पाहूयात.
आवडला नाही.
तुमचं नाव काय?
अ, माझं नाव प्रदीप नवनाथ लोणारे. मी आता मी माझी फॅमिली चाकणमध्ये गेलो होतो थोडं अ, भाजीपाला वगैरे घ्यायला.
बरं, काय घटना घडलेली नेमकी? हं.
तर आम्ही ते थांबलो तर अ, एक ते कंटेनर मोठावाला तो जोरात चालला होता आणि त्याच्या मागे चार पाच टू व्हीलर पळत होता आरडत थांबत वगैरे त्याला.
हं. हं.
तर अ, मग आम्ही पण मी पण फॅमिली माझी घरी सोडली, मी पण त्या गाडी मागं निघालो.
कोणती गाडी होती तुमच्याकडं?
माझ्याकडे पॅशन प्रो होते टू व्हीलर. टू व्हीलरवर मी त्या गाडीच्या मागं मागं निघालो.
बरं. हं.
तर अ, पुढं आल्यानंतर त्या गाडीचं टायर वगैरे सगळं फुटलं. तरी तो मोठ्या गाडीचं मोठ्या गाडीचं टायर वगैरे.
कोणत्या गाडीचे? ते मोठ्या कंटेनरचे? बरं, म्हणजे तुम्ही त्याच्या मागे येत होते, तो सगळ्या गाड्या उडवत चालला होता पुढं.
हा, सगळ्या गाड्या उडवत वगैरे चालत होता. प्रत्येक चौकात तो एक दोन गाड्या उडवत होता.
हं.
त्याला आडव्या गाड्या लावलेल्या त्या सुद्धा गाड्या तो थांबत नव्हता, तो सरळ उडवत अं, पुढं जात होता.
हं.
त्याच्यानंतर पुढं तो पुढं गेल्यानंतर त्याला वाटलं पुढं बॅरिगेट वगैरे लावला असेल, तर त्याने तिथून युटर्न घेतला परत अं, बहुळच्या पुढून.
कुठून? बहुळच्या तिथून पुढं. हं, बरं.
तिथून परत त्याने युटर्न घेतला, परत रिटर्न आला अं, शेलपिंपळगावच्या थोडा अलीकडं.
हं.
तिथून परत युटर्न घेतला, परत अं, पुढं गेला अं, चौफुल्याच्या साईडला. तर चौफुल्या साईडला गेल्यानंतर मग तिथं अं, परत चौफुल्यावरती त्यांनी एक स्विफ्ट डिझायर एस.
अच्छा. हं.